महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत 2023 मध्ये राज्यातील मुलींमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या अश्विनी केदारी हिचा गरम पाणी अंगावर पडल्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. अश्विनी केदारी ही 10 दिवसांपूर्वी घरातील बाथरूममध्ये हीटरमुळे झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाली होती. गरम पाणी अंगावर सांडल्यामुळे तिच्या शरीराचा सुमारे 80% भाग भाजला होता. या गंभीर जखमा असूनही तिने मृत्यूसोबत 10 दिवस संघर्ष केला, मात्र अखेरीस तिचा मृत्यू झाला. अश्विनी ही खेड तालुक्यातील पालू येथील एका शेतकरी कुटुंबातील मुलगी होती. लहानपणापासूनच अभ्यासू, मेहनती आणि चिकाटीची असलेली अश्विनी केवळ अभ्यासातच नव्हे तर क्रीडा आणि सांस्कृतिक उपक्रमातही अग्रेसर होती. त्यामुळे ती आपल्या गावातीलच नव्हे तर जिल्ह्यातील तरुणींसाठी प्रेरणास्थान ठरली होती. केदारी कुटुंबावर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि मुलीच्या या यशाचा आनंद उपभोगण्याआधीच तिच्या जाण्याने कुटुंबीय आणि नातेवाईक शोकाकुल झालेत. अश्विनीने PSI परीक्षेत मुलींमध्ये प्रथम क्रमांक पटकावताना सर्वांना अभिमान वाटावा असं यश मिळवलं होतं. तिच्या दुर्दैवी निधनामुळे स्वप्न अधुरे राहिल्याची भावना व्यक्त केली जाते.